सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी मस्तपैकी बघा, रात्रीपासून पाऊस पडतोय. काल खरं तर चिंता वाटत होती की बाबा पाऊस पडेल की नाही, कारण आपल्या सगळ्यांची शेती, माझ्यासारख्या बऱ्याच अशा लोकांची शेती लावणी बाकी होती खरं तर, आणि सगळेच लोक चिंतेत होते. कडक ऊन पडलेलं तुम्ही पाहिलंच गेलं कालच्या व्हिडिओमध्ये. तो पण आज आहे ना नक्कीच वरुण देवाने ऐकलं असं म्हणावं लागेल. बघा पाऊस बघा, काल रात्रीपासून पाऊस पडतो आणि वातावरण एकदम थंडगार झालं. कसं आहे, गावाकडची माणसं म्हणतात की आता तरणा पाऊस थोडा सरता झालाय आणि म्हातारा पाऊस येतोय, आणि म्हातारा पाऊस जो असतो तो अतिशय जोरात येतो, असं गावाकडच्या माणसांचं म्हणणं असतं. तसंच आहे मंडळी, गावाकडच्या माणसांचं आहे ना निसर्गाशी असलेलं एक म्हणतात ना एक वेगळं कनेक्शन आहे. त्यांना माहिती असतं आता नक्षत्र कुठलं, नंतर मग तरणा पाऊस कुठला, म्हातारा पाऊस कुठला, म्हाताऱ्या पावसात किती म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता असते, हा सगळा गावाकडच्या माणसांचा अभ्यास असतो. तर मंडळी चला, आज आपली रखडलेली लावणी लावायची आहे. झटपट आता आपण शेतावर पोहोचूया. चला मंडळी, आत्ताच पावसाने ना थोडीशी विश्रांती घेतल्यासारखं केलंय, पण आपल्याला रात्रभर लागलेल्या पावसाचा फायदा घ्यायचा आहे. पाणी शेतामध्ये नक्कीच साठलं असेल, बघूया. पण वातावरण बघा एकदम थंडगार झालंय, कारण तरणा आणि म्हातारा म्हणजे असं कुठलं तरी नक्षत्र बदलत असणार, त्याच्यामुळे हा थोडासा पावसातल्याच वातावरणामधला बदल आपल्याला थोडंसं पाहायला मिळतोय. चला, शेतामध्ये ना पाणी साचलंय, पटापट आपण आहे ना रोपं काढायला जाऊया, कारण हे पाणी आहे ना कधी पण थोडंसं मुरेल पाणी, म्हणजे काय होईल तर जमिनीमध्ये पूर्ण मुरून जाईल, त्याच्यामुळे पटकन आपण शेतामध्ये जाऊया. चला बांधावरती चप्पल काढूया आणि शेतात जाऊया. चला पाया पडूया, जागेवाले की जय. हा हा हा, बापरे एवढं पाणी साचलंय. मामा किती वाजता आलास? चला रोपं काढायला सुरुवात करूया. तिकडे आई आहे, इकडे आमचा राजन मामा आलाय. पटापट रोपं काढून घेऊया. आणि बऱ्यापैकी चांगलंच साचलंय. चला बापरे, पूर्ण हात अर्धा जातोय पाण्यामध्ये, पाणी बरोबर की साचलंय, बसायला नाही होणार. असं जास्त पाणी शेतामध्ये साचलं ना, एक शिरावट म्हणून येतं, चिरावट म्हणतात आमच्याकडे, तर त्याच्यावरती बसावं लागतं. हा चला मंडळी, दाढ काढून होते, जशी दाढ काढून होते तसं आपण ही रोपं इकडे आणून ठेवतोय. ह्याला मूठ म्हणतात, खरं तर याला मूठ म्हणतात. आणि दाढ काढणं कसं असतं तर हे रोपं काढणं त्याला दाढ काढणं म्हणतात आमच्या इकडे. सो मंडळी बघा चिखल झाले, पॉवर टिलरच्या सहाय्याने आपण हे चिखल केले. पावसाचं आज तसं वातावरण आहे छानपैकी, पावसाची साथ असल्यामुळेच आपलं हे आता लावणी होते, अदरवाईज लयच कठीण गेलं असतं, म्हणजे भरपूर कठीण गेलं असतं. चला हे बघा मस्तपैकी आता आपण इथे मूठ आणून ठेवूया आणि इथून लावणी सुरुवात होईल. मग वरच्या शेतात मग ही पूर्ण ह्या दाढीची पूर्ण फोड होईल, म्हणजे या शेताची फोड होईल. फोड झाल्याच्या नंतर मग इथे लावणी लावणार. सो आज दिवसभर आपल्याला हे काम आहे. खरी मजा केव्हा असते जेव्हा या चिखलात पाय जातात आपले, भारी वाटतं राव, भारी वाटतं. जेव्हा तुम्ही कधी याल तेव्हा आवर्जून अशी लावणीमध्ये सहभाग घ्या. मुंबईकर मंडळींना स्पेशली, शहरात राहणाऱ्या मंडळींना मी नक्कीच सांगेन, ह्या चिखलामध्ये थोडंसं उतरा, बघा किती भारी वाटतं आणि एक वेगळं समाधान वाटतं. चला मंडळी बघा पाऊस कमी झालाय आणि बादलीच्या साहाय्याने समोर रस्त्याच्या कडेला असलेल्या थोडं म्हणतात ना गटार आहे, त्याच्यामधून पाणी उपसून उपसून करावं लागतं. हे गटार म्हणजे काय तसं मुंबईला असतं तसं घाणेरडं पाणी नाही आहे, शेतातूनच वाहून आलेलं आहे. आणि तेच आपण आता शेतामध्ये बघा उपसून उपसून इकडे लावावं लागतं. इकडे कसं आहे पाण्याचं तसं इन्कमिंग सोर्स काही नाही आहे, पाऊस पडला तरच, नाहीतर मग उपसून लावावं लागतं. तसं हे आमचं शेत आहे. आता त्या शेतामध्ये थोडंसं पाणी गेलंय, बघूया आता. चला आता उर्वरित शेती तिकडे बघा लावायला पण सुरू केलं आहे भात लावणी. उर्वरित आपला मेन चोंडा आहे तो देखील बाकी राहिला आहे, तर थोड्याच वेळात ते देखील आपण पटकन करू. चला मंडळी परत एकदा पावसाने हजेरी लावली आहे बघा. चला इकडे लावणी लावून होते आपली, अर्धी रोपं काढायची आहे, तो दाडसा आणि तो झालाय, हा दाडसा फोडायचा आहे आणि हे पूर्ण भात काढून घ्यायचं आहे. अजून वरचा चोंडा आता आपण पाणी शिंपून आलो मस्तपैकी, पण पाऊस परत एकदा आलाय. चला पावसाने दिलासा दिलाय आज तरी. हा पाणी शेतामध्ये ओतून ओतून आहे ना हाताची पूर्ण वाटच लागली. 70 तरी बाटल्या <laughs> ओताव्या लागल्या असतील बघा. तेव्हा इकडे चिखल झाली, अजून 4-5 ओताव्या लागतील. पटकन ओतून घेऊया. आज सकाळपासूनच आपण काम करतोय, आपण काही खाल्लं नाहीये काही नाही, पण शेताच्या बांधावर आलोय आणि मस्तपैकी लवकरात लवकर पाऊस म्हणतात ना, पावसाने कदाचित हातावर तुरी दिली तर मग कसं आवरणार, म्हणून आवरायच्या प्रयत्नात आहोत. झटपट आपण हा आवरून घेऊया. मंडळी, सकाळपासून पाऊस होता, पण आता बघा मध्येच ऊन पडायला लागलंय. म्हणजे ढगाळ वातावरण तर आहे, पण मध्ये मध्ये ऊन येत आहे. जर सकाळी आपण लवकरच म्हणतात ना नियोजन केलं नसतं लावणीचं, तर मग आता मात्र आहे ना रखडायला झालं असतं. थोडंसं अजून शेतामध्ये पाणी आहे. इकडे आपली सगळी मदत करायला आलेली सगळीच आपली माणसं आहेत. चला बघा, हे दाढ आता काढून झाल्याच्या नंतर इकडे आपण पॉवर टिलरच्या साहाय्याने ना फोडून घेणार आहोत. हे बघा, कारण आपण ज्याच्यामध्ये रोपं पेरतो, दाडसा करतो, तर त्याला पूर्णपणे बघा पहिलं रोपं काढावी लागतात, नंतर असं फोडून घ्यावं लागतं. इतर जे असतात आपली शेतं त्याला आपण आहे ना फोड बेर वगैरे सगळंच करून ठेवलेलं असतं, म्हणजे माती भुसभुशीत असते. पण रोपं पेरतो त्याला मात्र पहिली फोड करावी लागते, नंतर पूर्ण चिखल पाडावा लागतो. चला, आपल्याला आजच्या लावणीपुरतं पुरेसं पाणी तर शेतामध्ये आहे. हा घट्टल आहे ना, बरोबर. मंडळी, त्या चोंड्यामध्ये आपलं पाणी नाही आहे. पाण्याचं थोडंसं तर वरून वरून असं घेतलंय, असा रूट दिलाय आणि थोडंसं पाणी शेतामध्ये सोडलंय. पावसाने नक्कीच थोडीफार पाठ फिरवली. जर सकाळी लवकर आलो नसतो तर मात्र नक्कीच आज दिवस फुकट गेला असता आणि अर्धवट आपली शेती किंवा लावणी राहिली असती. पण असो, 3 शेतं झालेत, आपलं एक अजून शेत लावणीचं मोठं बाकी आहे. दाडसा वगैरे फोडून झालाय आणि पाऊस ढग तर आहेत पण पाऊस पडत नाही आहे बघा. त्याच्यामुळे बऱ्याच माझ्यासारख्या बऱ्याच अशा गावाकडच्या माणसांच्या लावण्या बाकी आहेत. चला चहा आली आहे. अरे विहा पण आली शेतावर.
याचं तोंड बघा कसं झालं इथं.
अरे विहा आजारपणातून आता बरीच झाली थोडी, आणि सोनाली परत आजारी पडली आहे.
हम्म.
चला सगळं चहा बिहीचं सगळं घरातून ही बघत होती, त्याच्यामुळे आता फायनली सगळं आवरून शेतावर आली आहे.
हा छत्री.
हो हा डॅडी छत्री.
चला.
चला चला पाण्यामध्ये खेळायला आले विहा. हा ए गार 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 गार, मज्जा मज्जा. ए काय आहे काय आहे विहा?
धर, ओके. पाण्याचा
तुला भिजवलं असतं पण थोडं सर्दी झाले परत.
सर्दी झाली ना पोरग्याला.
होय चला, पाऊस काय अजूनपर्यंत कृपा करतच नाहीये. पावसाने परत एकदा वातावरण बनवलंय आणि विहाला ना शेतामध्ये नेलंय.
पाऊस येतोय ना.
विहा पाणी, हा उतरली. विहा चिखलात जाऊन आली. विहा बारिश, पाऊस पाऊस. विहा धावू नको, चप्पल नाहीत पायात. ये ये. तर मंडळी संध्याकाळ झाली आहे. खरं तर आज 3-4 वाजेपर्यंत आपली शेती आटपून झाली. बघा मस्तपैकी वाटेमागे रोपं कशी आपली लावलेली भात शेतीची दिसतात. तर मंडळी आजचा दिवसभरात आहे ना सकाळी 6 वाजल्यापासून आपण म्हणतात ना पाऊस आपल्याला चांगलाच लागला, म्हणजे रात्रभर पाऊस सुरू होता आणि सकाळी 6:30पर्यंत 7पर्यंत तरी पाऊस होता. 8-9 वाजेपर्यंत थोडा कमी झाला. त्याच्यानंतर पाऊसच नाही, ढगाळ वातावरण होतं. कुठे ना कुठे पाऊस पडला आहे जोरात, एवढं मात्र खरं, कारण वेगवेगळ्या न्यूज येत आहेत. आमच्या संगमेश्वरची बाजारपेठ वगैरे आहे ना ती पाण्याखाली आली आहे, कारण नदीपात्र जवळ आहे. आणि इतर ठिकाणीहून देखील मोठ्या मोठ्या काहीतरी न्यूज येतात, इथे पाणी भरले तिथे पाणी भरले. पण आमच्या इकडे बघा पावसाने म्हणतात ना वातावरण होतं, रिमझिम रिमझिम बारीक बारीक होता, पण तेवढा जोरात नव्हता. मग पाण्याचं नियोजन करायला लागलं. आता संध्याकाळी एक मोठी सर येऊन गेली, पण तेवढ्यापुरतेच. आणि आत्ता बघा असं वातावरण आहे. बेडकांचा ओरडण्याचा आवाज येत असेल, कदाचित बेडूक पावसाला बोलवत आहेत. आता कसं तरणा पाऊस थोडा सरता होतो आणि म्हातारा पाऊस येतो, त्याच्यामुळे थोडंसं असं वातावरण आहे. बघूया उद्या आपण बघू पाऊस पडतो की नाही ते. पण आज आपली फायनली लावणी लावून झाली आहे.
मंडळी, आवाज ऐकू शकत असाल, बेडकांचे डराव डराव आवाज. कधी असं तुम्ही ऐकलं असेल की नाही माहीत नाही, पण सगळीकडेच छोटे छोटे मोठे बेडूक ओरडतायत बघा. सगळ्यांचा बेडकांचा डराव डराव आवाज आहे, जणू पावसालाच म्हणतात ना हाक मारतायत की बाबा जोरात ये जोरात ये. असो, खरं तर कोकणातल्या जैवविविधतेतली ही एक आगळी वेगळी गोष्ट बघा. पावसाळा असा आला किंवा पावसाळा सुरू झाला की काही ना काहीतरी निसर्गामध्ये असे सिग्नल मिळतात. मग ते पाखरं वगैरे येणं, भोईरं येणं लाईटवरती, किंवा मग आता बेडकांचा आवाज, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कदाचित जुन्या जाणत्या माणसांना हे सगळे सिग्नल किंवा मग पाऊस कधी येणार, तरणा पाऊस कधी, म्हातारा पाऊस कधी, अळंबी कधी रुजतात, ह्या सगळ्याच गोष्टींचा अभ्यास होता. म्हणून कोकणातली जुनी माणसं त्यांचं आयुष्य जास्त वर्ष जगत होते असावेत असं मला वाटतं. निसर्गात असलेल्या गोष्टींसोबत आणि निसर्गाच्या कालचक्रासोबत जगण्याचा अनुभव गावाकडच्या माणसांना अवगत होता, एवढं मात्र खरं. चला मंडळी, संध्याकाळ झाले, शेताच्या बांधावरून परत एकदा आपण घरच्या दिशेने आहोत. काळोख पडायला सुरुवात झाली. चला घरी पोचलो. चला घरी आलोय आणि आमच्या आईच्या चेहऱ्यावर किती बघा एकदम हसू आहे. का तर लावणी झाली आहे. मोठं म्हणतात ना, आईचं टेन्शन होतं लावणी लागेल की नाही, लागेल की नाही.
झाली.
आहे झाले ना, हा
होय, झाली बाबा एकदा आता मोकलं झालं, नाही तर काय.
मोकलं झालेलं. बरं बर, चला आईचं टेन्शन तर संपलेलं आहे आणि फायनली आपली लावणी भात लावणी झालेली आहे.
हां हां हां.
चला आई खुश.
होय, खुश.
6 वाजतापासून उठलो ना, केलं की नाही मग.
हा, होय होय.
चला मंडळी, फायनली आज आपली भात लावणी लावून झालेली आहे. पावसाने कृपा केली म्हणून हे सगळं शक्य झालं. तरी देखील पावसाने थोडीशी पाठ फिरवली होती, पण पावसाचे जे पाणी साचलं होतं शेतात त्याने आपलं सगळंच काम उरकलं. मंडळी, गावाकडे या सगळ्या बारीक सारीक गोष्टी असतात. काही गोष्टी अनुभवाने करायच्या असतात, काही गोष्टींमध्ये अनुभवानेच आपल्याला शिकता येतं, एवढं मात्र खरं. असो मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, हिरवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या. पाऊस जोरात येतोय बघा, पावसाचा आवाजाला सुरुवात झाली.